हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते आजच्या ब्लॉगला. तर चला आता मग सकाळचे किती वाजलेत बा बारा वाजलेले आहेत आणि आता मी रेडी झालेली आहे. घरातलं सगळं काम आवरलं. नम्रतासुद्धा बाहेर गेलेली आहे आणि मला पण आता निघायचं आहे. तर मी जाणार आहे आज माहेरी. तर आईकडे आज आंबापूजा आहे. तर आईने कालच फोन केलेला की ये म्हणून, आणि ताई पण येणार होती, पण ताईची तब्येत बरी नाही आहे म्हणून ती येऊ शकत नाही. तर म्हटलं चला मी तरी जाऊ. आणि आता घरातलं आवरून घेतलं, फक्त ना मशीनला लावलेले कपडे जे आहेत ते वाळत घालायचे आहेत, तेवढं करते आणि त्यानंतर मग मी निघते. तर म्हणून म्हटलं चला ब्लॉगला सुरुवात करूया. तर पुढचा ब्लॉग आपला माहेरचा असणार आहे, आईकडचा असणार आहे. आणि आईला तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे, आईला खूप प्रेम पण दिलेलं आहे सगळ्यांनी. तर चला मग आपण आता थोड्याच वेळात निघूया. एक पंधरा मिनटामध्ये मी निघेन आणि बस पण चेक करून ठेवीन, म्हणजे कसं जायच्या आधी बस बघून निघाले ना की बरं पडतं. पण काही वेळेला ना ते रूटमध्ये दाखवतात पण नंतर फेल होतं, म्हणून कधी कधी प्रॉब्लेम होतो. काल तसंच झालेलं, पण आज आता पाहू. आता मी चेक करेन आधी, तोपर्यंत कपडे वाळत घालेन आणि मग निघेन. तर कपडे जरी मशीनला धुतले ना तरीसुद्धा जर आपण वाळत घातले नाही तर त्या धुण्याला काही अर्थ राहत नाही, कारण जर मशीनमध्येच पडून राहिले तर मग काय उपयोग ना. आणि नेमकं आज नम्रता पण नाही आहे, नाहीतर मग मी गेल्यानंतर उरलेली कामं वगैरे ती आवरून घेते. नम्रता असती ना तर मग आम्ही दोघांनी आवरून मग एकत्रच आम्ही गेलो असतो, पण ती आज लवकरच कॉलेजला गेली आहे. आता झाली सगळी तयारी आणि दर्शन पहा बसलेला आहे, त्याचं काम चालू आहे. <laughs> चला निघूया. हां, चलो येऊन पोचली आणि आई आणि हे बा वाट बघत होते. पूजेची पूर्ण मांडणी केलेली आहे, फक्त आता पुढचं करायचं होतं. माझी वाट बघत बसलेले आणि कृष्णाने सिद्धेशने आल्याबरोबर चमचा आणून दिलेत माझे, घेऊन जा आत्या, तुम्ही विसरलेलात म्हणून परत विसरायला नको यासाठी. गुड बॉय राहायला येतंय ना परत? अरे चला, म्हणून तर आली मी.
एक एक तारीख चालू होणार.
हा, स्कूल स्टार्ट होते आता.
स्कूल नाही, ट्युशन.
हां, ट्युशन स्टार्ट होते. ओके, आम्ही तर ट्युशन आल्यानंतर चालू करणार बाबा, आम्ही गावी जाऊन येतो आधी. चला आता पूजा करते आई. तर कल्याणमध्ये आम्ही आंबा पूजा केलेली, तो व्लॉग तर तुम्ही पाहिलेलाच असेल. तर अशाच प्रकारे ना इथे सुद्धा आईने पूजा मांडलेली आहे. एवढंच की इथे आईने ना म्हणजे पॅन्ट शर्ट आणि साडी दोन्हीसुद्धा कपडे ते पण ठेवलेले आहेत. मग काही जणं ठेवतात, काही वेगळी असते, म्हणजे काही काही जण ठिकाणी ना थोड्या थोड्या वेगळ्या वेगळ्या पद्धतीने अशी पूजा केली जाते. मात्र याच्यामध्ये ना आंबे ठेवणे हे फक्त गरजेचं असतं, कारण आंबा पूजा आहे आणि पूर्वजांच्या नावाने ती करायची. आणि अति अक्षय तृतीया झालं ना त्याच्यानंतर मग सुरुवात होते, किंवा अक्षय तृतीयेच्या दिवशी पण करणारे करतात.
आणि त्याच्यानंतर सुरुवात झाली की मग ती आता पूर्ण अमावस्या येईपर्यंत चालू राहते. मग केव्हाही आपण करू शकतो. आणि फक्त बुधवार आणि रविवार हे दोन वार असतात ज्या वेळेला ना आंबा पूजा करतात. मधल्या वारांमध्ये आंबा पूजा केली जात नाही. आणि असं पूर्ण ना मटणाचा नैवेद्य असतो आणि येडम्या केलेल्या आहेत, पापड आहेत, भजी आहेत, सगळं आहे, केळी ठेवलेली आहेत, एका साईडला फरसाण ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे पूर्ण ही पूजा मांडून केली जाते. तर इथे पाहू शकता आईची पूजा आता झालेली आहे. आणि ना आमच्याकडे एक खास आहे की जेव्हा पूजा होते ना त्याच्यानंतर होम लावतात. तर होम जो असतो ना तर आपलं अल्कोहोल जे असतं ते एका प्लेटमध्ये घालून त्याला मग पेटवलं जातं आणि तो होम दाखवला जातो. तर अशी ही ना खूप जुनी परंपरा प्रथा चालू आहे. तर ती आम्हीसुद्धा असं फॉलो करतो. तर इथे पाहू शकता तुम्ही की आता आईने ना इथे पेटवल्यानंतर तो होम लगेच लागतं आणि मग ते देवाकडे दाखव म्हणजे इथे पूजेला दाखवलं जातं. तर अशी ही पद्धत आहे. तुमच्याकडे सुद्धा कदाचित असं कोणाकडे करत असेल तर मला कमेंट करून सांगा, आणि नसेल तरीसुद्धा काय वेगळं तुम्हाला वाटलं असेल तर ते सुद्धा कमेंट करून सांगा.
चला आता जेवायला बसली आहे पा, सगळं आणलेलं आहे बाहेर, जेवूया.
तर किमा ना इथे आता सारिका वाढते. तर आमच्याकडे आम्ही लाल किमा बनवलेला आणि इथे हिरवा आहे. तर असं नाही हिरवा किंवा लाल बनवला जातो, त्याच्यामध्ये एवढंच की हिरव्या मिरचीची पेस्ट टाकली जाते आणि लाल बनवतो त्यावेळेला ना त्याच्यात पूर्ण लाल तिखटच घातलेलं असतं. आणि आमच्या सिद्धेशचं ताट तुम्ही पाहिलेलं असेल की मस्तपैकी एकदम काय म्हणतात नळी घेऊन बसलेला आहे. आणि हे पहा मटणाचा रस्सा. आणि आमचा रस्सा बघून ना खूप जण कमेंट करतात की किती लाल असतो, किती तिखट असतं, तर तसं काही नाही आहे. अगदी ना चवीला फिक्का असतो, कारण बेडगी मिरचीचं पावडर असते ना त्यामुळे खूप फिक्की असते. आणि हे पहा आईने बनवलेली येडमी आहे ना एवढी सॉफ्ट आणि मस्त झालेली आहे की आज पहिल्यांदा मला असं वाटलं की मी ती रश्श्याबरोबर खावी, नाहीतर मी येडमी अशीच खात नाही, मी चहाबरोबर खायची. आणि आता सध्या चहा पित नाही आहे ना म्हणून मग मी रश्श्याबरोबर सुद्धा खाऊन घेतली. जेवण आवरून वगैरे झालं त्याच्यानंतर ना मग आईने इथे कपाट हे जे आहे म्हणजे सोफा आहे ना त्याच्या खालचं ते उघडलं. तर मी म्हटलं नक्की करते काय आई, तर इथे तिने ना साड्या काढायला सुरुवात केलेली. तर याच्यातली ही जी साडी आहे ना खूप छान वाटते आणि आमच्या गावची डिझाईन आहे. तर माझ्याकडे सुद्धा अशापैकी एक दोन साड्या आधी होत्या. तर ही पहा अशा प्रकारे ही साडी जी असते ना याला आमच्या गावी टोकपदर साडी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे ऑल टाईम ना अशी एकदम छान असते, हे ओल्ड फॅशन कधीच होत नाही. आणि परत आई आता आतमध्ये इथे साड्या काढायला आलेली आहे. तर सारिकाच्या आईने ना आईला साडी केलेली होती, तर ती साडी आतमध्ये ठेवलेली आहे. तर आता सारिका तेच काढून देते, कारण आता आईलासुद्धा पॅकिंग वगैरे करायची आहे, त्यासाठी आईची लगबग चालू आहे. साड्या वगैरे कोणत्या घ्यायच्या आहेत, काय करायचं आहे. आणि ही साडी पण ना मला खूप आवडली. तर इथे पाहू शकता पदर वगैरे पण आहे ना साडीचा, खूप छान आहे, गोल्डन आहे.
तर इथे आपल्याबरोबर ना गावी आई पण येणार आहे आणि आईने पूर्ण साड्या काढून ठेवलेल्या आहेत. आता कोणकोणत्या साड्या नेसायच्या आहेत, कारण वेगवेगळे थीम ठरवलेले आहेत, कलर आहेत, त्या हिशोबाने साड्या नेसायच्या आहेत. म्हणून आईने सगळ्या साड्या इथे काढून ठेवल्या, इथे ठेवल्या आहेत पहा.
आणि आमचं ना अजून साड्यांवरचे ब्लाऊज पण शिवून झालेले नाही आहेत आणि आई इथे बॅग पॅक करायला बसलेली आहे. म्हणजे पहा, आता मला असं वाटलं की बाबा आपण सुद्धा जाऊन ना सगळ्यात आधी आता बॅग पॅक करायलाच घ्यायला हवं, कारण फक्त बोटावर मोजायला एवढे दिवस राहिलेले आहेत आणि अजून माझं काहीच व्यवस्थित झालेलं नव्हतं. तर इथे आता सारिका ना माझाच व्हिडिओ म्हणजे व्लॉग जो आहे तो पाहत बसलेली आणि तिचं काम वगैरे आवरलं ना की दुपारच्या वेळेला ती मध्ये माझे व्लॉग पाहते. तर मी आज स्वतःच पाहिलं तर खूप छान वाटलं मला. मग आईकडून ना मी लवकरच निघाली, म्हणजे साडेतीन चारच्या दरम्यान मी आधीच निघाली, लगेच बस पण मिळाली. पटकन घरी आल्यानंतर मग आता थोडा वेळ मी बसली, त्याच्यानंतर म्हटलं चला मुलांना चहा आणि येडमी देऊया, कारण दर्शनला आणि नम्रताला पण ना चहाबरोबर येडमी खायला खूप आवडते. आणि आईने ना थोडेसे माझ्याकडे पाठवले होते मुलांसाठी पण, तिने थोडं मटण आणि किमा पण पाठवलेला. तर म्हटलं चला आता ते तर सगळं काढून ठेवलेलं आहे, पण की जे येडमी आहेत ना ते चहाबरोबर देणार. तर एकीकडे छोट्याशा टोपामध्ये चहा ठेवला आहे दोघांपुरता आणि हे ना रताळे काल परवाच आणून ठेवले होते, तर दर्शनला ते उकडून द्यायचे होते. तर म्हटलं चला आज त्याला उकडून देते, कारण जिमला जाऊन येतो ना तर अंडी वगैरे तर खातोच, पण असं काहीतरी वेगळं प्रोटीनसाठी म्हणून त्याने मग रताळे मी घेतलेले. आणि रताळे धुतलेलं हे पाणी जे आहे ना हे कढईमध्ये मी आणून ठेवलं आहे, तर आधी उकडायला ठेवते आणि मग हे पाणी जे आहे ते झाडांना घालेन, कारण त्याच्यामध्ये माती आहे ना तर ती झाडांना कुठेतरी एक पौष्टिक असं छान त्याच्यातून न्यूट्रिशन मिळतं. म्हणून मी कोणतेही पदार्थ धुतलेलं वगैरे पाणीसुद्धा झाडांना घालते आणि त्याचा इफेक्ट खरंच चांगला होतो. झाडाला खूप छान मोठी मोठी अशी फुलं येतात. आणि आता सगळ्यात आधी मी रताळे उकडायला ठेवले आणि त्याच्यानंतर म्हटलं की पुढचं काय आपल्याला करायचं असेल तर करू शकतो. तर आता हे उकडेपर्यंत मुलांना आधी चहा देते. तर इतक्यात नम्रता आली आणि नम्रताने स्वतः चहा घेतला, कारण मी पण आत्ता जस्ट आलेली, तर तिला पण माहीत आहे की मम्मी पण आली आणि ती पण ना मी आली त्याच्यानंतर थोड्याच वेळात ती पण आली, कारण तीसुद्धा एवढ्या लांब गेलेली, मग ट्रॅव्हलिंग करून ती पण थकलेली होती आणि तिने येताना माझ्यासाठी काही वस्तू आणल्या होत्या.
आईकडे जाऊन आली, चहा नाश्ता पण झाला, सगळं झालेलं आहे. आणि आता बाहेरचे कपडे काढून आणले, सगळे आवरायचे आहेत. पण त्याच्या आधी नम्रता पण आज गेली होती shoppingला, तर तिने काय आणलेलं आहे तुम्हाला दाखवते.
हे पहा, माझ्याकडे सगळे लेगिन्स जे आहेत ना ते आता वापरून वापरून खूप जुने झालेले. तर नम्रताचं म्हणणं होतं की आपण नवीन आणूया आणि नम्रताने होलसेलमधून आणलेले आहेत एकदम छान स्वस्त असे लेगिन्स. तर किती आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात आणलेले आहेत फक्त नऊशे रुपयामध्ये. तर खूप छान मिळाले. कलर पण जे आहेत ना मला हवे होते तसे मी सांगितलेले तिला. सगळे म्हणजे आपल्याला जे कलर लागतात ना रेग्युलर तेच आणलेले आहेत. म्हणजे हे आपण ना कोणत्याही ड्रेसेसमध्ये मॅच करू शकतो. रेड कलर आहे किंवा ग्रीन आहे, व्हाईट आहे, ऑल पर्पज म्हणजे सगळ्यांसाठीच. आणि ब्लॅक, नेव्ही ब्लू, ब्लॅक असे आणलेले आहेत, मस्त एकदम छान. तर हे पहा, तर म्हटलं तुम्हाला पण दाखवूया. खूप छान आणि मस्त आहे आणि कपडा पण ना खूप सॉफ्ट आहे, छान आहे. गावी जायची तयारी जी आमची आहे ना ती अशी चालू आहे, ती काही संपत नाही आहे. जोपर्यंत म्हणजे आपण बॅग्स पॅक करून निघत नाही ना तोपर्यंत थोडी थोडी तयारी चालूच राहणार. तर चला <laughs> तर मी म्हटलं चला दाखवूया. आणि नम्रताने तिच्यासाठी सुद्धा थोडी shopping केलेली आहे. म्हणजे माझी shopping तर वेगळी असते, रेग्युलर ड्रेसेस वगैरे, पण नम्रता कसं तिचे जरा वेगळे असतात, टॉप्स असतात, पॅन्ट्स असतात. तर तिने सुद्धा स्वतःसाठी थोडं shopping केलेलं आहे. तर ते नंतर आपण पाहूयात, जेव्हा ती घालेल त्याच वेळेला पाहायला मिळेल, कारण का तिने सगळं ठेवून दिलं आता. तर मी म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे म्हणून मी बाहेरच ठेवलेलं. चलो मग आता मी सगळं क्लीनअप करते, इथलं खूप पसारा पडलेला आहे तर क्लीनअप करते आणि त्याच्यानंतर कंटिन्यू करते. तर लेगिन्स तुम्हाला कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा.
चला आता तुम्हाला सगळं दाखवेपर्यंत इथे रताळे पण छान शिजलेले ते काढले, थोडेसे वाफवल्यानंतर आता मस्तच झालेले आहेत पहा. आणि ना दुसरीकडे आता मी परत त्याच कुकरमध्ये भात ठेवलेला आहे, कारण कसं की भात कुकरला लावला ना की छान सॉफ्ट वगैरे होतो, म्हणून आता एक डबा भाताचा मी लावलेला आहे. आणि रताळे आता कट करून ठेवलेत आणि सोलून असे खाल्ले ना की छान वाटतात, सोलायला पण जास्त वेळ लागत नाही.
हे पहा, मस्त लागतं एकदम खायला.
मी खाल्ले, बस झालं दोन.
दर्शनसाठीच केलेलं आहे आणि तोच खायला दोन खाल्ले की बस झालं.
पण मस्त टेस्ट आहे एकदम,
असे कट केले ना खायला खूप छान लागतं,
स्वीट आणि मस्त.
तर आता दर्शनचं काम आवरलेलं आहे, आत्ताच तो फ्री झाला आणि आता तो निघणार आहे जिमला. म्हणजे किती उशीर झाला तरीसुद्धा ना मग जिमला जाणं तो काही चुकवत नाही. कधी कधी तर साडेआठ नऊ नंतर पण जातो आणि मग येतो दहापर्यंत असं. मग आता मी पण चपात्या वगैरे करायच्या आहेत ना, यासाठी पीठ मळायला घेतलेलं आहे आणि आज अंड्याचा रस्सा बनवणार आहे. तर असं माझं सगळं आपलं प्लॅन करून ठेवलं. म्हटलं आधी पीठ मळूया, एकीकडे तर भात लावलेला आहे, पीठ मळून ठेवूया आणि त्याच्यानंतर मग जे काही आहे ना मसाल्याचं वाटण वगैरे ते करता येईल. तर चला मग फ्रेंड्स, आजचा जो व्लॉग आहे तो इथेच मी शेवट करते. भेटते पुन्हा येणाऱ्या उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. हा व्लॉग आवडलेला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि गावचे व्लॉग पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.